खासदार धैर्यशील माने यांनी जयसिंगपूर येथील सिद्धेश्वर मंदिर व स्वामी समर्थ केंद्रात श्रींचं दर्शन घेतलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी आज जयसिंगपूर येथे स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्तानं येथील स्वामी समर्थ केंद्रात भेट देऊन श्रींचं दर्शन घेतलं. तसेच ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर येथे श्रीचं दर्शन घेऊन मतदारांशी संवाद साधला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या संपर्क कार्यालयाला भेट दिली. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष युवा नेते संजय पाटील यड्रावकर यांच्याशी निवडणूक संदर्भात चर्चा केली. जयसिंगपूर शहरात खासदार धैर्यशील माने यांना मोठं मताधिक्य देऊन निवडून आणण्याचा चंग येथील कार्यकर्त्यांनी बांधला आहे. यावेळी बाळासाहेब भांदिगिरे, राहुल पाटील, सचिन डोंगरे, अभिजित भांदिगिरे, रोहित पाटील, आकाश शिंगाडे, स्वप्नील चौगुले यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S news.